News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. News 24 घडामोडीच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. मुकुंदनगरमध्ये युवकाचा खून, मित्रानेच केला मित्रावर जीव घेणा हल्ला. Ahilyanagar शहरातील मुकुंदनगर भागात एका अल्पवयीन युवकाचा खून झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. 18 वर्षीय जिशान खान या युवकाची हत्या त्याच्या मित्रानेच केली असल्याचे समोर आले आहे. प्राथमिक माहितीनुसार एका मेडिकल दुकानात चेष्टा मस्करी करताना दोन मित्रांमध्ये वाद झाला आणि या वादाचे रूपांतर रागात होऊन आरोपीने धारदार कात्रीने जिशानवर हल्ला केला. गंभीर जखमी अवस्थेत जिशानला तात्काळ खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि भिंगार कॅम्प पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. तर आरोपी शमशुद्दीन निजामुद्दीन भंगारवाला हा फरार असून या घटनेमुळे मुकुंदनगर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. प्रतिनिधी राणी कासलीवाल, news 24 घडामोडी, Ahilyanagar. News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.